नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्री मध्य उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी नांदुरा शहरामध्ये कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या 149वी जयंती निमित्त नांदुरा शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही गाडगे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. गाडगेबाबा जयंती उत्सव समिती व श्री संत गाडगे महाराज बहुउद्देशी संस्थान नांदुरा व महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने नांदुरा शहरामध्ये भव्य दिव्य अशी कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. टाळ बुद्रुक बालगोपाल कीर्तनकार दिंडी सोहळ्याच्या व डीजेच्या तालावर ती गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला घोषणा देत सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री राजेश भाऊ एकडे यांच्या हस्ते राष्ट्रसंत गाडगे महाराज पुतळ्याला पुष्पहार व पूजन करून दिंडी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर माननीय श्री शिवसेना शहर प्रमुख तथा नगरपालिका उपाध्यक्ष माननीय श्री लालाभाऊ इंगळे यांची प्रमुख उपस्थिती व ह.भ.प. भारतीताई यांची पण बालगोपाल यांच्यासह उपस्थित प्रार्थनीय होती. नांदुरा नगरीमधून श्री संत गाडगे महाराज यांच्या भजन कीर्तनाच्या तालावर दिंडी समाज भवन येथे कार्यक्रम स्थळी पोचली. त्यानंतर राजूभाऊ कळसकर, सौरभजी बापू मुकुंद, समाजाच्या वतीने विदर्भ युवा प्रदेशाध्यक्ष अमोल डंबेलकर, प्रदेश उपाध्यक्ष श्यामभाऊ डंबेलकर, डॉक्टर तांदुळकर साहेब, घनश्याम डंबेलकर, रविभाऊ डंबेलकर, पुरुषोत्तम डंबेलकर, कृष्णाजी केने व समस्त धोबी समाज बांधव नांदुरा शहर जिल्हा बुलढाणा यांच्या वतीने फार मोठा उत्साहात श्री संत गाडगे बाबा यांची जयंती साजरी करण्यात आली.